सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन सव्वीस जून नियम थोडा करावा पण तो शाश्वताचा असावा ज्या झाडाची वाढ व्हावी असे आपल्याला वाटते त्या झाडाला आपण पाणी घालतो त्याची मशागत करतो त्या झाडाकडे जास्त लक्ष पुरवतो परंतु जे झाड वाढू नये असे वाटते किंवा ज्या झाडाचे विशेष महत्व आपल्याला वाटत नाही त्या झाडाकडे आपण दुर्लक्ष करतो तसे जेणेकरून परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर होईल त्याची जोपासना करावी देहाकडे विचारांकडे विषयांकडे दुर्लक्ष करावे म्हणजे आपोआपच त्यांचा विसर पडेल ज्याप्रमाणे एखाद्या झाडाची जोपासना करताना त्याला गुराढोरांनी खाऊ नये म्हणून त्याच्या भोवती कुंपण घालावे लागते त्याप्रमाणे परमार्थ हा खरा कुंपणातच ठेवावा तो जितका गुप्त राहील तितका चांगला त्याचे प्रदर्शन झाले तर त्याला दृष्ट लागते म्हणून परमार्थ हा कोणाच्या नकळत परंतु अत्यंत आवडीने करावा झाड लागल्यावर ते किती वाढले आहे हे कोणी रोज उकरून पाहत नाही त्याप्रमाणे अनुभवाच्या प्रचितीच्या मागे लागू नका त्यामुळे प्रगती खुंटेल हट्टी आणि व्यसनी माणसे एका दृष्टीने मला आवडतात कारण त्यांचा हट्ट भगवंताच्या मार्गाला लावला की झाले परमार्थात नियम थोडाच करावा पण तो शाश्वताचा असावा म्हणजे जेणेकरून भगवंताचे प्रेम लागेल याबद्दलचा असावा आणि तो प्राणाबरोबर सांभाळावा जे अत्यंत थोर भाग्याचे असतात त्यांनाच ध्यानमार्ग साधतो हा मार्ग फार थोरांचा आहे ध्यानामध्ये जगाचाच विसर पडतो त्या अवस्थेमध्ये दिवस काय पण पाच वर्षे सुद्धा जातील पण चा देहाला काही होणार नाही आपल्यासारख्याला साधनात साधन म्हणजे भगवंताचे नाम दानात दान म्हणजे अन्नदान आणि उपासनात उपासना म्हणजे सगुणाची उपासना होय या तिन्हींमुळे देहाचा विसर पडतो म्हणून शक्यतो या तीन, तीन गोष्टींची कास धरा मनुष्याची साहजिक प्रवृत्ती व्याप वाढवण्याकडे असते द्वैत वाढवून त्यात अद्वैत पाहण्यात आनंद असतो हेही खरे साधे मधमाशांचे उदाहरण घ्या त्या अनेक झाडांवरून मध गोळा करतात आणि नंतर तो पोळ्यात एकत्र करतात अशा एकत्र केलेल्या मधाचा केवढा गोड साठा होऊ शकतो बरे अशा रीतीने सर्वद्वैतामध्ये एक अद्वैत म्हणजे एक राम पाहायला शिकावे आणि ज्याला सर्वत्र राम पाहणे असेल त्याने स्वतःमध्येच राम पाहून प्रत्येक कृती ही रामाची समजावी स्वतःमध्ये राम पाहिल्याशिवाय तो सर्वत्र पाहता येणार नाही तेव्हा स्वतःचा म्हणजेच देहाचा विसर पडल्याशिवाय सुख लाभणार नाही आणि हा देहाचा विसर राममय सृष्टी झाल्यानेच होईल म्हणून अखंड भगवंताच्या अनुसंधानात रहा परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते जानकी जीवन स्मरण जय जय राम